आत्ता फक्त तीन मिनिटाचा व्यायाम करतोय, तोही फक्त खुर्चीवरती बसून. बऱ्याच लोकांच्या म्हणजे मागण्या आहेत की खुर्चीवरचा व्यायाम खुर्चीवर बसून आम्हाला दाखवा. तीन मिनिटाचा व्यायाम करतोय. हे सगळा व्यायाम जे कंटिन्यू खुर्चीवरती सातत्याने बसून आहेत त्यांना पण करता येतोय, ड्रायव्हर लोक आहेत त्यांना पण करता येतोय, बऱ्याच जणांना जसं जसं शक्य आहे तसा. ड्रायव्हर लोकांची सीट पाठीमागं पुढं होत असेल तर तर नाही, बाकीच्या लोकांची ज्येष्ठ नागरिकांसाठी पण चालतोय, सगळ्यांसाठी चालतोय. तीन मिनिटं टायमर लावतोय, टायमर लावलाय, तीन मिनिटाचं मॅडम काउंट करतील. थोडं पुढं सरकायचं, हां, पायात अंतर घ्यायचं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
थोडं पाठीमाग सरकायचं, नॉर्मल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळं सोपं आहे, फक्त करायचं. कारण कारण सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची. हां, एक पाय वरती घ्यायचा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
किंवा असं करा, दहा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
थोडं पुढे यायचं, एक पाय पुढे घ्यायचा, हात पाठीमागं पुढे जायचं,
एक,
हा पण ताण निघेल.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात मानव पण घेऊ शकताय, पाय बदलायचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बसायचं, पाय फक्त तेवढंच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, पाय समान जोडी पुढे घ्यायची, दोन्ही पण जायला तेवढं पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फक्त खुर्ची जास्त पुढे येताना खाली पडणार नाही याची लक्ष दक्षता घ्या, म्हणजे खुर्ची पाठीमाग सरकणार नाही याची काळजी. पाठीमाग सरा, मग अशी क्रॉस केलता, आता समोर घ्यायचा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ताट बसायचं आहे, जाईल थोडं लांब.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाठीमाग जर तुमच्या भिंत वगैरे असेल तर हाताशी फोल्ड करा. साईडला जायचं आता. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीन मिनिटं झाले आहेत. एक सेट पूर्ण करा. दोन, एक. तर अशा पद्धतीनं व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. हा व्यायाम सर्वच लोक करू शकतात, घरात बसल्यानंतर सुद्धा करू शकतो आपण. असं काही नाही की ऑफिसमध्ये किंवा कामा ठिकाणी बसलोय खुर्चीवर करा, त्यावेळी तर कराच करा. संपूर्ण बॉडीचा व्यायाम झाला, त्यामुळे कारण कारण सांगायचं नाही. तिथं काय साहित्य लागतो का, बसलो त्या जागेचा आपण फक्त वापर करायचा आहे. आपणाला जर वजन आणि पोट कमी करायचं आहे, fitness चांगला ठेवायचा आहे, हेल्दी राहायचं आहे, तर आपणच स्वतःला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. आणि जिथं वेळ मिळेल, जिथं संधी मिळेल तिथं हालचाली करायच्या आहेत. हार्ड वर्क करा म्हणलेलं नाही, फक्त कारण कारण सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. आणि हा video कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अजून काय आणखी तुम्हाला नवीन नवीन देता येते का, आणि देण्याचाच प्रयत्न करेन, शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन. तर व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.